आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रात गाजतोय. आज सकाळी शरद पवार यांनी असं म्हटलं की पंचावं आणि त्यामुळे ज्या राहिलेले समाज आहे त्यांना आरक्षणाचा फायदा मिळू शकतो.
माझं यावर दरवेळी एकच उत्तर आहे, कोणीही स्टेटमेंट जरी केलं, पवार साहेबांनी जरी केलं आणि कोणीही केलं तरी माझं एकच म्हणणं आहे, कायद्याच्या चौकटीत जे बसेल ते व्हावं आणि त्याप्रमाणे आरक्षणाचं म्हणजे काय म्हणतात विभागणी असावी.
घटनात्मकदृष्ट्या हे शक्य आहे का ताई? मराठी भाषेला अभिजात भाषेचा
मला खूप आनंद आहे, मनापासून आनंद आहे. मराठी भाषेविषयी माझ्या मनामध्ये अफाट प्रेम आहे. माझ्या वाचनाची आवड माझ्या आईकडनं आली आहे. प्रचंड आई माझी वाचन करायची, लायब्ररीची आम्ही लहानपणापासून हे होतं, खूप वाचलं. त्या वयामध्ये आम्ही एक एक साहित्य वाचलं आणि इतकं वाचनाने माणूस जे बनतो ते कशाने बनू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात मराठी भाषेचं वाचन जो करतो, म्हणजे मला मराठीशिवाय दुसरं काही वाचण्यात एवढं एन्जॉय मी करत नाही, कारण मराठी भाषा ही अमृतासारखी आहे, गोड आहे आणि तिला आज अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. कितीतरी अभिमानाची गोष्ट आहे. मी खूप आनंद व्यक्त करते, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचे आभार मानते, केंद्र सरकारचे मनापासून आभार.
निवडणुका समोर ठेवून हा निर्णय घेतलाय अशी टीका करतात विरोधक.
निर्णय जो आहे त्याच्याबद्दल त्यांना विरोध आहे का आनंद आहे, एवढंच त्यांनी व्यक्त करायचं आहे. निवडणुका तर होत राहतात, आज झाल्या उद्या होतील, परवा होतील. निवडणुका होत आहेत म्हणून एखाद्या चांगल्या निर्णयाला थांबवून धरायचं किंवा त्याला करायचं असं प्रकार होऊ शकत नाही. मंत्रिमंडळात आम्हीही काम केलेलं आहे. हे लोकहिताचे निर्णय आहेत. आता ज्या काही योजना झाल्या त्या लोकांना हित देत आहेत, त्यामुळे लोकहिताचे निर्णय असताना त्याचं काय वाटतं त्या निर्णयाबद्दल, लोकांचं भलं होईल का नाही हे उत्तर द्या. निवडणुका समोर आहेत ते तर सगळ्यांना माहितीच आहे, पण तुम्ही पण अनेक निवडणुका लढल्या तेव्हा तुम्ही निवडणुका समोर ठेवून का जनहिताचे निर्णय नाही घेतले, असा साधा प्रश्न आहे माझा.
हर्षवर्धन पाटील आज वेगळा निर्णय घेत आहेत, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत ते.
तो त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केला, भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी राहायला हवं होतं असं मला वाटतं. आमचे वैयक्तिक संबंध देखील आहे, पण आता तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे, त्याला हातात आहेत प्रदेशाध्यक्ष आणि त्या विषयाला आणि त्यांच्याशी चर्चा ते करत होते, त्यामुळे मी काही त्याच्यावर टिप्पणी करू शकत नाही.
पुण्यामध्ये काल एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाला.
अत्यंत निर्घृण आणि घाण आणि प्रवृत्ती अशी आहे, अशा लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
काल रात्री देखील पुण्यातील बोपदेव घाटामध्ये एका महिलेवर सामूहिक बलात्कार करण्यात आलाय. पुण्यात ह्या घटना वारंवार घडतायत, कुठेतरी कायद्याचं वचक आहे की नाही गुन्हेगारांवर अशी परिस्थिती आहे.
तर समाजामध्ये विकृती वाढत चाललेली आहे. कायदा नक्कीच आहे, कायद्याचा वचकही असला पाहिजे, पण विकृती जी आहे त्या विकृतीला आपण कायद्याने घाबरवू शकत नाही, त्याला आपण संस्कार आणि त्याला प्रबोधनाने आपल्याला बदलावं लागतं. तर कदाचित नवीन पिढी तयार करताना आपण काही गोष्टी, महिलांना आदर करणं, महिलांचा सन्मान करणं याचं जास्तीत जास्त इन्कल्केट केलं पाहिजे असं मला वाटतं. कायद्याचा धाक असलाच पाहिजे, तो आहेच आहे, पण विकृती आहे आणि वाढत चाललेली आहे.
संजय राऊत म्हणतात की आता पोस्टरमध्ये जे देवेंद्र फडणवीस बंदूक घेऊन उभे आहेत त्यांनी आता त्या पोस्टरमधून बाहेर यावं आणि या बलात्कारांचा एन्काउंटर करावा, जसा बदलापूरमध्ये केलं.
हे बघ, कोणी काही म्हटलं तर त्याच्यावर बोलणं पंकजा मुंडे कधी करत नाही.
हे उमेदवार निवडणूक ताई, अजित पवार यांना 80 85 जागा मागतायत.
झालं झालं, तुमचं झालंय आता.
अजित पवार 80-85 जागा मागतायत, अन्यथा महायुतीमध्ये
जेव्हा आमचं फायनल वाटप होईल तेव्हा मी तुम्हाला ऑफिशियल आकडा सांगेन. आता माझ्याकडनं.
सन्मानजनक जागा वाटप नाही झालं तर त्या बाहेर पडण्याचा विचार करू शकतो आम्ही.
खुशखबर खुशखबर, 21 वर्षांची उज्ज्वल परंपरा. भारत सरकारचे RNI नोंदणीकृत वृत्तपत्र Tejwarta. मुख्य संपादक बबलूभाई सय्यद यांच्या संकल्पनेतून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरून प्रसिद्ध होत असलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय असलेला Tejwarta न्यूज नेटवर्कचा Tejwarta दीपोत्सव यंदाचा 21वा अंक येतोय लवकरच आपल्या भेटीला. यंदाच्या अंकात महाराष्ट्रातील विविध नामांकित साहित्यिकांच्या साहित्याचा बहारदार वाचनीय नजराणा, दीपावलीचा आनंद करणार द्विगुणित. आम्ही जपतोय दिवाळी अंकाच्या वाचन संस्कृतीची उज्ज्वल परंपरा. प्रिंट सोबतच यंदाचा अंक येतोय डिजिटल स्वरूपात. आता आपली जाहिरात पोहोचेल जगभरात. प्रकाश पर्वाचा आनंददायी उत्सव म्हणजेच Tejwarta दीपोत्सव. चला तर मग आजच आपली जाहिरात बुक करा. Tejwarta दीपोत्सवात जाहिरात म्हणजे 100% समाधान. जाहिरातीसाठी संपर्क 8888347033.